Bahujan Vikas Aghadi किती नंबरला असणार? एक नंबर, दोन नंबर की तीन नंबर? तुमचं काय मत आहे त्याच्यामध्ये?
नाही, नंबर कुठला द्यायचं? पालघरमध्ये दोन तीन आमदार आमच्या गेल्या टायमाला काहीतरी गैरसमजुतीतून आमच्या अंतर्गत काही गोष्टी घडल्या, ती कामं करतात, दिल्लीत जाऊन काय करणार आहेत? आणि ती मूर्खपणे लोक पुन्हा करणार नाहीत. आणि आमची शर्यत म्हणजे की आमची लढत आहे ती भाजप बरोबर आहे, कारण भाजपने आमचा, आम्ही गल्लीतला पक्ष नाही ना. शिवसेना भले आज चिन्ह वाद झाले असतील, चिन्ह झाले असतील, चिन्हावर वाद असतील, पण महाराष्ट्रातला मुख्यमंत्री शिवसेनेचा होता.
मिशन आहे की गद्दारांना लाथ आणि शिवसेनांना साथ, याच्यात एक मिशन घेऊन आम्ही चाललेलो आहे. आणि ह्या महाराष्ट्रामध्ये ज्यांनी ज्यांनी गद्दारी केली त्या गा- ह्या महाराष्ट्राच्या मा- मातीमध्येच त्यांना गाडणार, हा एक निष्ठावान शिवसैनिक आहे याचा आणि हे निश्चय करूनच आम्ही इथे पुढे.
गरजेचं आहे. आणि म्हणूनच आम्ही सर्वजण आज कार्यकर्ते इकडे जमलेलो आहेत आणि घराघरामध्ये मशाल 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 ही कशी पोहोचेल याच्याकडे आम्ही बघणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महिला खासदारांनी एका पुरुष खासदाराचं तिकीट कापलं.
चांगली ना, आनंदाची गोष्ट आहे ना, ही सुरुवात आहे. ये तो सुरुवात है, आगे आगे.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. पालघर लोकसभेची तयारी सुरू झालेली आहे. आपण जर पाहिलं तर गेल्या काही दिवसांपूर्वी महाराष्ट्रामध्ये राजकीय भूकंप आपल्याला पाहायला मिळाला. कधी नव्हे ते बाळासाहेबांनी देखील स्वप्नात विचार केला नसेल की शिवसेनेचे दोन तुकडे पडतील. ज्या वेळेला शिवसेना फुटली त्यावेळेला शिवसैनिकांच्या डोळ्यातून अश्रू निघाले आणि आज तेच शिवसैनिक मनामध्ये एक जोश घेऊन निघालेले आहेत की कसंही झालं तरी Uddhav Thackeray हे घराघरापर्यंत पोहोचवणार, असा विडा जणू शिवसैनिकांनी उचललेला आहे. असा असताना पालघर लोकसभामध्ये आता आपल्याला चौरंगी लढत पाहायला मिळते. Bharti Kamdi या पालघर लोकसभेच्या उमेदवार आहेत आणि ज्या दिवसापासून त्यांना उमेदवारी मिळालेली आहे त्या दिवसापासून शिवसैनिक जो आहे तो आपल्याला कामाला लागलेला दिसतो. असा असताना शिवसैनिकांच्या मनामध्ये नक्की काय खदखद आहे आणि सर्वात मोठी बातमी अशी आहे की Bharti Kamdi यांचा उमेदवारी अर्ज आज वैध ठरलेला आहे. असं असताना ते Shiv Sena Uddhav Thackeray गटाच्या अधिकृत उमेदवार झालेले आहेत. दादा, कशा प्रकारे ही लढाई आता तुम्ही पाहताय? कारण समोर खूप मोठे मोठे शत्रू आहेत. असं असताना तुम्हाला तुमच्या मनामध्ये नेमकी काय भावना आहे आता?
आमचं एकच मिशन आहे की गद्दारांना लाथ आणि शिवसेनांना साथ, याच्यात एक मिशन घेऊन आम्ही चाललेलो आहे. आणि ह्या महाराष्ट्रामध्ये ज्यांनी ज्यांनी गद्दारी केली त्या गा- ह्या महाराष्ट्राच्या मा- मातीमध्येच त्यांना गाडणार, हा एक निष्ठावान शिवसैनिक आहे याचा आणि हे निश्चय करूनच आम्ही इथे पुढे.
आपल्यासोबत आपल्यासोबत यावेळेला काही महिला भगिनी पण आहेत, त्यांचं मत जाणून घेण्याचा प्रयत्न करू. ताई, काय नाव आहे तुमचं?
नेहा चव्हाण.
पालघरमध्ये पहिल्यांदाच एक महिला उमेदवार आपल्या समोर आलेले आहेत. कशा प्रकारे पाहताय आणि एक महिला म्हणून तुमचं मत काय?
आम्हाला महिला महिलाच पाहिजे होती उमेदवार म्हणून, कारण आमचे जे प्रॉब्लेम्स आहेत, जी ही भ्रष्टाचारी चालू आहे, आजचं जे भारतीय जनता पार्टीचं अ, राज्य आहे त्याच्यामध्ये जी भ्रष्टाचारी आहे त्याच्यामध्ये महिला सुरक्षित नाही आहे. तर निदान पालघर जिल्ह्यात तरी आम्ही सुरक्षित राहावं.
तुम्ही कामाला लागलेला आहेत, कशा प्रकारे प्रचार करतायत, घराघरात जाऊन लोकांना काय समजवतायत?
नाही, घराघरामध्ये जाऊन आम्ही हे सांगणार आहे की भाजप सरकारने ज्या पद्धतीने जी बेरोजगारी केलेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये त्यांनी जे नीच प्रकार केलेले आहेत, या नीच प्रकारामध्ये त्यांना कुठेतरी फटका बसणारच आहे. जसे शिवसेनेचे दोन तुकडे केले, राष्ट्रवादीचे दोन तुकडे केले, याच्यामुळे जनता सुद्धा त्रस्त झालेली आहे त्यांच्या विरुद्ध की कशा पद्धतीने की यांना सामोरे जायचं. आणि हे करत असताना ज्यावेळी आपल्याला एक चांगला पर्याय आहे आणि उद्धव साहेबांनी जे कोरोनामध्ये केलेलं काम हे अतिशय उल्लेखनीय कार्य आहे की त्यांची अख्ख्या जगाने त्यांची नोंद घेतलेली आहे की जो धारावी पॅटर्न होता, असे बरेचसे कार्य उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली केलेले आहेत. त्याच्यानंतर भारतीय जनता पार्टीने जे उद्योग महाराष्ट्रापासून गुजरातमध्ये पळवलेले आहेत त्याच्याविषयी सुद्धा सर्वसामान्य जनतेमध्ये रोष आहेच. त्यामुळे ही इलेक्शनची जनता आतुरतेने वाट बघत होते आणि आमच्यासारखे कार्यकर्त्यांना तर अतिशय चीड आहे की कशा पद्धतीने यांना महाराष्ट्रातून नाही तर अख्ख्या देशामधून कसं घालवता येईल भारतीय जनता पार्टीचं सरकार, याच्यासाठी पूर्ण देश आणि याच्यासाठीच इंडिया आघाडी हे सर्वजण एकत्र आले आहे. आणि म्हणूनच आपण इंडिया आघाडीचे पालघर जिल्ह्यात नाही, महाराष्ट्र राज्यात नाही, तर पूर्ण देशामध्ये आपलं जे सरकार आहे हे कशा पद्धतीने येईल याच्यावरती आपण फोकस करणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच आम्ही सर्वजण आज कार्यकर्ते इकडे जमलेलो आहेत आणि घराघरामध्ये मशाल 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 ही कशी पोहोचेल याच्याकडे आम्ही बघणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मॅडम, काय सांगाल, एक महिला म्हणून एक महिला उमेदवाराकडे कशा प्रकारे पाहतात?
फार आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे की या पालघर जिल्ह्याला, जो आदिवासी बहुल जिल्हा आहे, या पालघर जिल्ह्याला पहिल्यांदा महिला खासदारासाठी उमेदवार मिळालेला आहे आणि या पहिला महिला खासदार उमेदवाराला आम्ही पहिला महिला खासदार बनवून राहणार आहोत.
तुमच्या महिला खासदारांनी एका पुरुष खासदाराचं तिकीट कापलं.
चांगली ना, आनंदाची गोष्ट आहे ना, ही सुरुवात आहे. ये तो सुरुवात है, आगे आगे देखो होता है क्या.
ही सुरुवात आहे, आगे आगे देखो होता है क्या. अं, उदय साहेब, तुम्ही अनेक वर्षापासून शिवसैनिक म्हणून काम करताय. कोरोना काळामध्ये ज्या मुख्यमंत्र्यांनी काम केलं त्या मुख्यमंत्र्यांना कुठेतरी शिवसैनिकांनीच घरचा आहेर दिला आणि त्यावेळेला त्यांना वर्षा बंगला सोडावा लागला आणि त्यावेळेला तमाम शिवसैनिकांच्या डोळ्यात अश्रू होते. त्याचा बदला घेणार का आता शिवसैनिक?
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी उदय अरुण जाधव, शिवसेना शहर विरार. आता आपण सांगितलं कोरोना काळात उद्धव साहेबांनी केलेलं कार्य हे तर अख्ख्या जगाने महाराष्ट्राने पाहिलं. आमच्या आता अजय पिंपळे साहेब बोलले की जगाने दखल घेतली होती. पहिल्या पाच मध्ये मुख्यमंत्री देशा जगामध्ये आपल्या देशामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे होते आणि त्यांच्या पाठी देणगीच अशी एका माणसाची दैवत शक्ती आहे, त्यांचं नाव होतं बाळासाहेब ठाकरे. आज आपल्याला माहिती आहे बाळासाहेब ठाकरे नाव घेतलं की जगात त्याची दखल घेतली जाते आणि उद्धव साहेब तर त्यांचे सुपुत्र आहेत. आज कोणी पक्ष चोरला, नाव चोरलं, बाप चोरला असं म्हणतात. ठीक आहे, तो वेळ गेली, आता विषय संपला. आता निवडणूक आहे, या सगळ्या गोष्टीला आता जनता कंटाळलेली आहे आणि त्याचा वाचा फोडण्यासाठी आता एकमेव पर्याय आणि एकमेव उपाय तो म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. आणि आमचं चिन्ह आमचं चिन्ह आहे मशाल. येणाऱ्या काळात तसंच आमच्या जिल्हा संघटक किरण चंद्रकर मॅडमनी सांगितलं की Vasai विरारमध्ये आता महिला सक्षमीकरण. तुम्ही यांना प्रश्न विचारात की एका पुरुषाचं चिन्ह तिकीट कापलं, तिकीट कापलं नाही, त्या पुरुषांनी मूर्खपणा केला, गद्दारी केली आणि ती वेळ का आली तर महिलांना पन्नास टक्के आरक्षण आहे, तो कुठेतरी त्यांना सन्मान मिळाला पाहिजे. हा उद्धव साहेबांनी आमच्या महिलांचा सन्मान केला. आम्ही सर्व पुरुष त्यांच्या मागे खंबीरपणे उभे राहून पाल लोकसभेमध्ये पाठवणार.
एक शेवटचा प्रश्न तुम्हाला मी विचारतो. इथे बहुजन विकास आघाडी देखील मैदानात आहे. बहुजन विकास आघाडीचे सर्वे सर्व Hitendra Thakur असे म्हणाले की दोन नंबर आणि तीन नंबरची लढाई आहे, त्याबद्दल तुम्ही काय म्हणाल की बहुजन विकास आघाडी किती नंबरला असणार, एक नंबर, दोन नंबर की तीन नंबर? तुमचं काय मत आहे त्याच्यामध्ये?
नाही, नंबर कुठला द्यायचं? पालघरमध्ये दोन तीन आमदार आमच्या गेल्या टायमाला काहीतरी गैरसमजुतीतून आमच्या अंतर्गत काही गोष्टी घडल्या असं म्हणतात, त्यातून चला ठीक आहे त्यांचे आमदार निवडून येतात, काही गोष्टी व्हायच्या त्यामुळे होतं. आता सरकार प्रशासन आहे, त्यामुळे महापालिका असलेले कामं, शिवसेनेची कामं हे अख्खा वसई तालुका पाहतोय आणि त्यामुळे दोन नंबर तीन नंबर हे फक्त अफवा पसरवत आहेत. त्यांना आतापर्यंत अफवा पसरवत दोन हजार नऊ मध्ये ना आम्ही ती चुकी केली होती इथल्या जनतेने, त्यांना खासदार म्हणून पाठवलं होतं त्यांचा एक खासदार. पण त्यावेळेला तुम्हाला कल्पना असेल ही चुकी लोकांना कळली, कारण दिल्ली ज्यांना गल्लीची कामं करतात दिल्लीत जाऊन काय करणार आहेत आणि ती मूर्खपणे लोक पुन्हा करणार नाहीत. या लोकांना वाटतंय की आम्ही दोन नंबर तीन नंबर, प्रश्नच येत नाही. शिवसेना एक नंबरसाठीच लढते आणि आमची शर्यत म्हणजे की आमची लढत आहे ती भाजप बरोबर आहे, कारण भाजपने आमचा आम्ही गल्लीतला पक्ष नाही ना. शिवसेना भले आज चिन्ह वाद झाले असतील, चिन्ह झाले असतील, चिन्हावर वाद असतील, पण महाराष्ट्रातला मुख्यमंत्री शिवसेनेचा होता, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. आज हे लोक सांगतात की तीन नंबरसाठी लढतात, दोन नंबरसाठी, आमची तर लढाईच नाही, आमची भाजप बरोबर आहे. अरे आमची लढाई भाजप बरोबर आहे, भाजपला याची जाणीव आहे. तुम्ही काय सांगताय? भाजपवाल्यांना प्रश्न विचारा, भाजपवाल्यांना माहिती आहे की लढाई आहे ती शिवसेनेवर असू शकते. छोट्या मोठ्या गल्लीतल्या पक्षावर काय करणार? आम्ही केंद्रातले राज्यातले मोठे पक्ष आहोत आणि गल्लीतल्या पक्ष आम्ही लढाई करत पण नाही, आम्ही त्यांना गिनतीत धरत नाही. निवडणुकीचा निकाल लागेल ना वीस तारखे चार तारखेला जूनला, तेव्हा त्यांना समजेल की खरी लढाई कोणाची होती आणि तुम्ही त्या गिनतीतच नव्हता.
काय बात आहे. आपण
आवाज कुणाचा? ताकद कुणाची?
उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदित्य साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अब की बार भाजप तड़ी पार, अब की बार
आपण एकंदरीत जर पाहिलं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसैनिक कामाला लागलेला आहे. असं असताना Bharti Kamdi यांच्या समोर आता चौरंगी लढत होणार आहे. असं असताना तरी देखील शिवसैनिक हा सज्ज झालेला आहे. कुठेतरी शिवसैनिकांमध्ये तो रोष आहे जो रोष दोन वर्षापूर्वी घडला होता. दोन वर्षापूर्वी महाराष्ट्रामध्ये जे राजकीय भूकंप झाला होता, हीच वेळ आहे की लोकांना सांगायची. आता हे पाहण्यासारखं ठरेल की उद्धव ठाकरेंचा शिवसैनिक घराघरात कसा जाईल, येणाऱ्या काळात शिवसैनिक कशा प्रकारे काम करेल, कशा प्रकारे Bharti Kamdi यांचा विजय होईल. Top ten Maharashtra news, Palghar.